मालच जाऊ द्या, तुम्ही नका येऊ नका लाजू. आज किती माल आला दादा? नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. हो ना, आहे ना मग. पंचवीसशे रुपये. फौजा काय?
हा फौजाने टोकिटा.
फौजा आहे का सेंचुरी? टोकिटा गाजर पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सिन्नरचा माल आहे.
सिन्नरचे दादा, गाव कोणतं आपलं गाव? पाटोळे.
सिन्नर भाटवाडी. हो.
धन्यवाद. तुमचा आहे का हो? तुमचा आहे का? व्हेरायटी कोणती? अक्षय आहे का? व्हेरायटी व्हेरायटी कोण? टोकिटा. दादा चौतीसशे किती गेलं?
चौतीसशे पन्नास.
धन्यवाद. साडे चौतीसशे रुपये क्विंटल. कुठला माल आहे? गाव कोणतं आपलं?
सिन्नर सिन्नर लोणारवाडी.
धन्यवाद. अकरा हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ए दौलेश, दौलेश लय छोटे.
पंधरा हजार तीनशे रुपये मित्रांनो. हो थांबा ना. पंधरा हजार तीनशे रुपये क्विंटल.
काटाला बोलू
हा तुमचाच आहे का? आहे का मालवरती? थोडा पाहायचा होता, पाहू द्या ना जरासा. आज किती पोते आणले दादा?
नऊ.
हा किती गेला? सोळा किती?
सतरा हजार.
सतरा हजार रुपये क्विंटल. ठीक आहे. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
ठाणगाव.
निफाड का?
ठाणगाव ठाणगाव पाडळी.
पाटडी सिन्नरमध्ये येते. धन्यवाद. सतरा हजार रुपये क्विंटल. हां, hello market Nashik. Hello market Nashik.
मार्केटला नाही ना त्यांचं.
तुमचा काय भाव गेला? सतरा हजार ना?
सोळा गेला त्यांना.
सोळा हजार का? तुम्ही ठाणगावचे का? धन्यवाद दादा. सात हजार दोनशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. बघू एकदा. घ्या. तुमचा आहे का? एकच पोता आहे का? माऊली शेंगा काय भाव गेल्या आज?
तो तूर काय बघेल सांगा.
हा बहात्तर का?
बहात्तर बहात्तर.
तीच तोच भाव आहे पूर्ण मार्केटमध्ये आज.
सात हजार दोनशे.
तिकडं बहात्तरच. हां, चॅनल आहे माझं यूट्यूबला.
अरे काय बरं रे, त्याला बोलले थोडा.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
काल अठ्याहत्तर रुपये गेले.
तुम्ही ठाणगावचे का?
नाही नाही, कळवण.
कळवणचे. धन्यवाद. सोबतीच आहात ना तुम्ही जोडीदार? घ्या भाऊ, करून द्या. आणलं का हो?
हो सर का
ठेवा ठेवा ठेवा. चार हजार पाचशे.
काय रे
ते गोऱ्या गाडीत द्या गेले का तिकडं गाडीत.
आपल्या
दो हजार एक, दो हजार दोन, दो हजार रुपये.
आता सुरुवात झाली.
घ्या लेबल ठेवा. साडेसहा हजार रुपये, एकदम भारी. मित्रांनो, आजचे बिटाचे बाजारभाव झालेले आहेत दीड हजारापासून ते तीन हजार शंभर रुपये क्विंटल आजचे बिटाचे बाजारभाव. दोन हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता. बत्तीस. चांगला कलर, चांगला कलर तर नाही का? किती माल आणला आज? किती माल आणला? कुठले गाव कोणतं आपलं? आ सिन्नर. कोथरूड. बत्तीसशे रुपये क्विंटल. माऊली, काय भाव गेली? पंचवीस. दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची चार हजार सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, एकच पोता आणलं का आज? को- कोणती व्हेरायटी? तलवार. धन्यवाद. हां, चार हजार सातशे रुपये क्विंटल. एकदा बघू द्या ना माल. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नरचे आहात का? तलवार मिरची अठ्ठावन्न गेली ना? पाच हजार आठशे. धन्यवाद. थोडा बघू द्या ना एक दोन माल. ठीक आहे, जाऊ द्या. किती गोणे आणले दादा आज? आठ गोण्या. काय भाव गेली? नऊशे किती? ठीक आहे, धन्यवाद. नऊशे तीस रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा रॉयल स्टार माल पाहू शकता. मीडियम साईज व्हेरायटी आहे. कुठले गाव कोणतं दादा आपलं? गाव गाव सिन्नर. हां, आज किती गोण्या आणल्या दादा?
आज एकावन्न गोणी आणली.
एकावन्न गोण्या?
हो,
बापरे. काय भाव गे- गेला आज कोबी?
तेराशे रुपये आज.
तेराशे रुपये क्विंटल. हा ना?
तेराशे रुपये क्विंटल.
कोणती व्हेरायटी?
ही डॉलरची.
डॉलर व्हेरायटी, तेराशे रुपये क्विंटल. अं, जास्तीत जास्त दादा भाव कुठपर्यंत निघाला आज?
आज एकवीस बावीस पर्यंत, एकवीस बावीस रुपये.
ठीक, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
चास नळवाडी, सिन्नर.
सिन्नर.
हो.
धन्यवाद.
सोळाशे, सतराशे, हो.
हा.
दहा, ए अठराशे पाच, दहा, एकोणावीसशे एक वार पाच, दहा, साडे दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार पन्नास, ए एकवीसशे, ए एकवीसशे रुपये, एकवीसशे, एकवीसशे रुपये जे चोपन्न.
हाँ अपने बोलो यार, अपने वार होता हुआ आप कहना बोली चिल्ला
आज किती माल आणला दादा?
हा,
किती माल आणला होता आज?
आज एकच होतं, दररोजचे दोन दोन
सेमिनस व्हेरायटी. काय भाव गेला? पंचावन्न, पाच हजार सहाशे छप्पन.
पाच हजार सहाशे.
माल पण एकदम भारी आहे. तुमचा काय भाव गेला
मी नाही आणला एवढा.
माऊली? हा काय भाव गेला
लावायचं ना.
माऊली? कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? साडे त्रेचाळीस ना? कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव तळेगाव, तालुका?
जळगावचे बागायतदार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक. त्यापेक्षा तांबटे लावा, हजार रुपये जाळी चालू आहे, एवढे नका लावू आता, बास करा.
अडतीसशे.
कोणती व्हेरायटी आहे? आहे का एक दोनशे?
कावेरी.
दुसरं पोतं नाही का? अडोतीसशे गेला. अच्छा अच्छा. आज बाजारभाव चांगले आहेत ना जरा? कुठले गाव कोणतं आपलं?
बागबारी सुरगाणा.
सुरगाणा. धन्यवाद.
बाजार भाव दररोजचे चांगलेच आहेत.
नाही, अठराशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता, अठराशे रुपये शेकडा. तीन हजार नऊशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, गेलेली तीन हजार रुपये शेकडा. इथंच टाकून बघा, जिथं फायदा झाला तिथं टाकणंच आहे. दादा आज किती जोड्या आणल्या होत्या? पाचशे जोडी. काय भाव गेली? सहा हजार रुपये शेकडा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? दुबेरे, सिन्नर ना? तुमच्या गावचे बरेचसे लोक दिसले हो. नाही, ते टी शर्ट छापलेले ते लोक आले. हां, काहीतरी काम असेल. सहा हजार रुपये शेकडा गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. चला, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चायना कोथिंबीर केलेली आहे, अठराशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. चायना कोथिंबीर केलेले एकवीसशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. तर अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता गेलेली सव्वीसशे रुपये शेकडा. अशोक आहे काही नाही माहीत ना? हां, अशोका. अशा प्रकारचे माल पाहू शकता, सव्वीसशे रुपये शेकडा. अरे बापरे, अशोका कोथिंबीर मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकतीसशे रुपये शेकडा.
तो तिकडे आवाज येतोय, तो तिकडे आवाज येतोय. टायमर सगळे हा ना.
एकतीसशे रुपये शेकडा. बावीसशे पाच रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, एक किलोपर्यंत जुडी आहे ही, बावीसशे पाच रुपये शेकडा. तर अशा प्रकारची शेपू पाहू शकता गेलेली आहे, सव्वीसशे रुपये शेकडा. दादा, किती जुडे आणले आज?
साडेसहाशे जोडे आणलं.
कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव सिन्नर.
नायगाव.
पंचवीसशे गेले नाही? पंचवीसशे पाच ना? अच्छा अच्छा, एकदम भारी.